Zee Marathi वर नवीन मालिका सुरू होत आहे, navri mile Hitler la. ही मालिका एका लोकप्रिय हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जातं. पाहूया यातील प्रमुख भूमिका असलेले कलाकार. एजे म्हणजेच अभिराम जहागीरदार. एजेची भूमिका साकारत आहे Rakesh bapat. प्रमुख नायिका आहे वल्लरी लोंढे. वल्लरी या मालिकेत लीलाच्या भूमिकेत दिसणार आहे. आता पाहूया जहागीरदार घरातील सुनांबद्दल. सर्वात मोठी सून आहे दुर्गा जहागीरदार. दुर्गाच्या भूमिकेत आहे शर्मिला शिंदे. सरस्वती जहागीरदारच्या भूमिकेत आहे भूमिजा पाटील. तर लक्ष्मी जहागीरदार यांच्या भूमिकेत आहे सानिका काशीकर. रमा राघवमध्ये खलनायिका असलेली शीतल क्षीरसागर या कालिंदीच्या भूमिकेत दिसणार आहे. एजे अतिशय परफेक्ट आहे, पण तेवढीच इम्परफेक्ट लीला आहे. परफेक्ट एजेची इम्परफेक्ट लीलासोबतची केमिस्ट्री काय जादू करते हे आपल्याला लवकरच कळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.